हा एक मोठा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित आहे. तरी एक प्रेमवात्सल्याचा भाव आणि जुनं नातं आणि त्याला द्विगुणित करण्याचा आज संयोग आल्यामुळं माझे अत्यंत जुने कीर्तनकार श्री विनायक महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे राम महाराज उपस्थित आहेत. वेदज्ञ म्हणून नारायण शास्त्रीजी आहेत. मला आत्ता हार घातलेले राख साहेब, श्री क्षीरसागरजी, सुभाषराव, संतोषानंद शास्त्री, दोन बाजूला पखावजाची साथ करण्यासाठी जुन्या व्यक्तीपैकी आदरणीय श्री अभिमन्यू आबा, इकडे आदरणीय श्री नामदेव बुवा, तिकडे जेगाव वांगीपासून आलेले मच्छिंद्र बुवा, गुरुजी स्वतः आदरणीय पवार महाराज, परकाळे गुरुजी, पारवे काका, आळंदीत गेल्यावर आल्यावर सदैव प्रेम देणारे आमचे बडे बाबा, कळत न कळत अजून कोणाची नावं राहिली तर आपण मला क्षमा कराल अशी अपेक्षा आहे. कारण की सोहळा मोठा आहे, मंडपही भव्य दिव्य आहे आणि तिकडे स्पीकरवर बोलणाराचा आपणाचा प्रचंड अभाव अशा प्रकारचा आहे. वक्ता आणि श्रोता ही कनेक्टिव्हिटी होण्यासाठी, नातं जुळण्यासाठी मंडपात सुई पडली तर कानावर आवाज यावा एवढी सुली व शांतता अपेक्षित असते. आपल्याकडे भाविकांची गर्दी प्रचंड आहे, जाणकारांचा अभाव आहे. जे आहेत त्यांना मी धन्यवाद देतो आणि कमी वेळेत किर्तन करणार आहे. तुमच्या सगळ्यांच्याच कृपेनं सगळेच नारळी माझे जवळजवळ झालेत. सरला बेटापासून ते अचल बेटापर्यंत आणि धौम्यगडापासून ते थेट गहिनीनाथ गडापर्यंत, तारकेश्वरापासून बंकट स्वामीपर्यंत सगळ्यांच्याच कडे तुमच्या कृपेनं माझं जाणं येणं झालंय. म्हणून जुन्या लोकांना माझी प्रार्थना आहे, उभे बसलेले जरा चेहरे प्रसन्न ठेवा, आनंदी राहा, परमात्मा तुमचं कल्याण करील. कारण टावर खालीच रेंज नाही. तुमचे चेहरे सुकलेले दिसले तर बाकीच्याकडनं अपेक्षा मी काय करायची आहे. काही काही लोकांचे जुने नेम आहेत. लघुरुद्राचा अभिषेक केल्यावर परंपरेप्रमाणे भिजवलेले 1.25 रुपये दक्षिणा देणं हा क्रम काही बदलत नाही. तसं जुनेच गायक, जुनेच वादक, कर्कशपण, बेसुरातला स्वर, संपलेला ताल तरी त्यांना मान, हे जुने नेम आहेत.
आणि हे पाळत चलत सांभाळत या सगळ्या गडकऱ्यांची मोठी कमाल आणि खासियत आहे की यांना हे सांभाळतात, जवळ घेतात, प्रेम देतात, आलिंगन देतात, आपलं करतात आणि वात्सल्य भावानं आपलं वैचारिक मंथन करत करत आपल्या स्थानाची डेव्हलपमेंट करत करत दोन सत्ता एकत्र आणतात नारायण शास्त्री हे लोक, एक धर्मसत्ता आणि राजसत्ता. मला तरी असं स्टेटमेंट करायचंय आत्ता या गडाला मी अभिवादन यासाठी करणार आहे. सगळीकडं राजसत्तेच्या हाताखाली धर्मसत्ता चलते, पण या गडाच्या बाबतीत मला स्वाभिमान असा आहे, या धर्मसत्तेच्या आधिपत्याखाली राजसत्ता चलते. मला यातले जे वेल एज्युकेटेड आहेत, अभ्यासू आहेत, समीक्षक आहेत, चिंतन करणारे, पूर्वणी कात्रण ग्रंथ वाचनाचा आयाम ते मला स्वीकारतील. पारंपरिक जे मंडळी आहे ते आरामच करतील, त्यात तीळ मात्र शंका नाही. एवढे मोठे पखावज वादक आपल्या प्रभागात मी पहिल्यांदा पाहिले, आनंद वाटला. खरं तर मला 4 जण पुरेसे होते. तशी आदरणीय विनायक बाबा यतिधर्म स्वीकारल्यावर 4 जणांची पण आवश्यकता नाही. खांदायला एक लागतो आणि खाली घालायला एक लागतो. पण तरी सुद्धा तुम्ही सगळे जणू रघुयजु साम अथर्व आणि उपचार अशा 8 वेदांची नियुक्ती इथे पखावज वादकाच्या माध्यमातून झाली आहे. गायक उत्तम आहेत, वादक उत्तम आहेत. सगळीकडे त्या गोरक्षनाथ टेकडीलाही सभामंडप झालाय. जिथे जिथे टीनचे मंडप आहेत तिथे ध्वनी प्रॉब्लेम होतो आणि स्पीकरवाला नाकीनव येतं त्याच्या सिटिंग करता करता. स्लॅब मधलं किर्तन आणि टीन मंडपातलं किर्तन आणि कापडी मंडपातलं किर्तन यात जमीन आसमानचा फरक आहे. हे प्रदूषण ध्वनी तयार करतं, त्यामुळं आवाजाची क्वालिटी जे प्रकरण आहे ते ऑपरेटिंग करताना त्याच्या नाकीनव येतं, त्याला विचारा त्याची मान हलती आहे. हे सत्य प्रकरण आहे. आणि स्पीकरमध्ये मॅग्नेट नावाचा धातू आहे, त्यामुळे वक्त्यांनी आणि गायकांनी त्या माईक जवळ फार जायचं नाही. काल परवा मला एक स्वप्न दृष्टांत झाला, कधी झाला नाही, जीवनात पहिल्यांदा झाला. माझं पण 61 ओलांडून पुढे मी सरकलोय आत्ता. मला स्वप्न दृष्टांत झाला आणि तुकोबाराय म्हणाले, गहिनीनाथ गडातल्या सुवर्ण महोत्सवात तू कीर्तनासाठी जाणार आहेस, बऱ्याच दिवसांनी विठ्ठल महाराजाला तुला आलिंगन द्यायचंय, जुने सगळे स्नेही भेटणार आहेत, किर्तन चांगलं कर पण माईक जवळ जाऊ नकोस. मी त्यांना म्हणालो का महाराज? ते म्हणाले का म्हणतोस, मला लाज वाटत नाही? त्या काळात रामेश्वर आणि आता तू. हेही ज्यांना कळलं नाही त्यांना मी धन्यवाद देतो.
मला गर्दी कधीच आवडत नाही, दर्दी आवडतात. ही गर्दी पुंडलिक वरदा प्रसादावाली असते अर्धी यातली. प्रसादही म्हणत नाहीत, प्रसादच म्हणते. हो, मला स्वप्नदृष्टांत झालं. होट उठलो मी. काओ महाराज, माझं जन्म माझं भाग्योदयन समर्जितेन मी आज भाग्यवान झालो. भाग्याचा उदय आणि ते हे जोडी संत पाय. माझं भाग्य उदयाला आलं आणि महाराज तुम्ही माझ्या स्वप्नात आलात. ते म्हणले विनाकारण आलो नाही मूर्खा, तू आज मोठ्या सप्ताहात जाणार आहेस, स्पीकर चांगला आहे, माईक जवळ जाऊ नको. का? एरती माईक दुःखाची जनती म्हणाले. हाही दृष्टांत ज्यांना कळला नाही त्यांनाही धन्यवाद देतो मी. वक्ता माईक जवळ जास्त नसावा. ओठाला त्या जाळीचा स्पर्श झाला की स्वरतंतू शुष्क होतात. कालांतरानं स्वरनलिकेला कॅन्सर नावाचा रोग होतो आणि वक्ता लोकातून कॅन्सल होतो. त्यामुळे माईक पासून वक्त्यांनी लांब बोलावं. जरा आवाज खणकणारा कमी करा थोडा, माझी विनंती तुम्हाला. काही करता आलं तर पहा. या नवगण राजुरीचे गावकरी आले, इकडे या, मागून या, मागून या, मागून या. काही जागा मागून घ्याव्या लागतात, तुम्हाला राजुरीत असून कळत नाही. विठाला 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 विठाला. मला खूप आनंद झाला. किर्तन आपण कमी करूया. माझ्यापेक्षा रसज्ञ महाराष्ट्रातले सारस्वत विद्वान या पवित्र मातीत येऊन भगवत चरणी सेवा समर्पित करून गेलेत. वयानं, ज्ञानानं, प्रकृतीनं, संपत्तीनं, प्रसिद्धीनं, पाठांतरानं, वेद उपनिषदानं, ब्रह्मसूत्र, गीता, न्याय, कनात या सगळ्या प्रकरणात मी खूप लहान आहे. वय माझं लहान आहे. जरा दाढी पिकल्यामुळं तुम्हाला वयस्कर वाटतं. आसाराम महाराज मला केसांनी धोका लवकर दिलाय. तुमचीच कमाल आहे, अजूनही तुमच्या मिशा काळ्या भोर आहेत, मला कमाल वाटती, ऐश्वर्य वाटत. काय आपला फार फरक नाही, 4, 5, 10 वर्षाचा फरक असेल आळंदीचा, 20 वर्षाचा असेल, अजून काय असणार आहे. श्रोते हो, हे माझे हक्काचे आहेत म्हणून त्यांच्याकडे तोंड करून मी बोलतोय. ते आता ज्यांनी गायलंय ना शांबुवा, एवढं पाठांतर त्या माणसाचं, उंची कमी पण पाठांतर जास्त आहे. गाथा, प्रमाण, अनावट, नाड, बाळसंतो, जोगी, जंगम, कोलाठी, भराडी, मुका, बहिरा, आंधळा, कडक लक्ष्मी, महानुभव, सगळं पाठ, सगळं पाठ.
काहींचं पाठ कमी आहे पण गाणं चांगलं आहे, काहींचं गाणं चांगलं आहे तर पाठांतराचा अभाव आहे. काही वेदांती तर रसज्ञ नाहीत, काही रसज्ञ आहेत तर सूत्रवत चिंतन करत नाहीत, काहींना वाजवता येतं तर शिकवता येत नाही, काहींना शिकवता येतं तर वाजवता येत नाही. काही प्रशासक नेते असतात, काही लोकनेते असतात, काही महंत असतात, काही मंडलेश्वर असतात, काही स्थान महंत असतात, काही बुवा असतात. या प्रत्येकाच्या कॅटेगऱ्या परमेश्वराने त्याच्या त्याच्या कर्तृत्वानं ठरवलेल्या आहेत. हे जे स्थान आहे ना, नाथ परंपरेचं आहे. मी काही वेडा पागल नशा करून धूर वगैरे काढून इथे आलो नाही. आजचा अभंग निवडण्याचं कारण असं आहे, गेल्या नारळीत मी किर्तन केलं होतं, लंबोदरा तुझा शोभे शुंडादंड करीत असे खंड दुश्चिन्हांचा. आज अभंग कोणता निवडायचा? माझी एक खासियत आहे, टाळकरी जास्त असले आणि अभ्यासू महाराज असले की पाठातला अभंग घ्यायचा नाही. कारण असं आहे, मग ते संत प्रकरण घेतलं की प्रमाण खूप पाठ दुःखमुळं याखेरीज काही वेगळं आपल्याला कमी वेळेत इथं मांडता येतं का, हा प्रयास मला करायचा आहे. सुरुवातच करतो चिंतनाला. असं आहे, भारतीय तत्वज्ञानात सगळ्यात ओल्ड आणि गोल्ड तत्वज्ञान आहे शांभवा अद्वैत. कोणता अद्वैत आहे?
शांभव अद्वैत.
शांभवाद्वैत. त्या शांभवाद्वैताचं नाव आहे विद्यापीठात काश्मीरी शैवागमन. काय नाव आहे याचं? काश्मीरी शैवागमन.
काश्मीरी शैव.
या काश्मीरी शैवागमनात आणि शांभवाद्वैतात शांकर तत्वज्ञानाचा समावेश आहे. म्हणजे द्वैती, अद्वैती, केवल अद्वैती, द्वैताद्वैती, मधुराद्वैती आणि शुद्धाद्वैती. यापेक्षा शांभवाद्वैत आणि शांकर वेदांत हा जुळता मिळता प्रकार आहे, जुळता मिळता प्रकार आहे. क्षमा मागतो, संस्थेतनं काही शिकलेले उत्तमच आहेत आणि काहींना अजूनही सैद्धांतिक प्रकरणाच्या भूमिका नीटनेटक्या कळलेल्याच आहेत असं नाही. काही काही चिदविलासाच्या दृष्टिकोनातनं वाटचाल करतात. मी एक प्रक्रिया तुमच्या समोर मांडतो, तुम्ही सगळे ज्ञातेत म्हणून. चैतन्याचा अविकार्य विकार संबंध म्हणजे जगत, ही जी भूमिका आहे, ही भूमिका वारकरी वेदांत साहित्य लालित्य प्रमेय सिद्धांताला, शांभवाद्वैताला आणि शांकरी तत्वज्ञानाला टच होणारी नाही. उदाहरणार्थ, घट फुटला आणि घटातला आकाश कुठं गेला असं विद्यार्थ्यांनी गुरुजीला विचारलं. कुठं गेला? गुरुजी कच्चे असले, अपसिद्धांत करणारे, तर ते म्हणतील घटातलं आकाश महद आकाशात गेलं, हे वाक्य चुकीचं आहे, कारण ते आणि हे आकाश वेगळं असलं तर इकडनं तिकडं गेलं ही भूमिका मांडता येते. दोन्ही आकाश एकच आहेत, त्यामुळं त्यात गेलं म्हणणंच अपसिद्धांत आहे. तसं कीर्तनात विद्वानाच्या मुखातून ऐकताना चिदविलासाचा अपसिद्धांत जर झाला तर भूमिका मांडताना कीर्तनाचा दर्जा, अभंगाची भूमिका, अभंगाचं अंग, अभंगाचं लिंग, अभंगाचं तोंड, अभंगाची जाती, समांतर न्यास, अभोगी, दिडकी या अभंगाच्या जाती नीटनेटक्या मानता येत नाहीत. वेदाला जशी स्वरित आहेत तशी अभंगाला स्वरित आहेत. वेदाला जसं अंग आहे तसं अभंगाला अंग आहे. वेदाला जसा आघात आहे तसं अभंगाला आघात आहेत. गाण्यात समेला जसा आघात आहे तसं अभंगाला आघात आहे. आणि साहित्य आणि व्याकरणाचा विषय मांडला तर भाषा विश्लेषण आणि भाषा विज्ञान दोन गट आहेत, भाषा विश्लेषण आणि भाषा विज्ञान. विश्लेषण म्हणजे दशक्रियेला पण तीच ओवी, कीर्तनात पण तीच ओवी, वास्तुशांतीला पण तीच ओवी, तेराव्याला पण तीच ओवी आणि भाषणाला उभा राहिल्यावर तीच ओवी किंवा वाटेल ते अघळ पघळ सांगत राहणे, याला म्हणायचं भाषा विश्लेषण. आणि भाषा विज्ञान म्हणजे पॅरामीटर लावणे. मला वाटलं स्वर कमी झालाय, वाटलं नाही, मला वाटलं कमी झालाय, वाटलं नाही, स्केलनी स्वर मोजणे. स्वर मोजायला विज्ञानाची यंत्रणा निघाली आहे की कोणतं घर कमी आहे आणि कोणतं कमी आहे, याला स्केल म्हणायचं, याला मापन म्हणायचं. म्हणून मापनाच्या शैलीत अभंगाची भूमिका तुमच्या समोर मला कमी वेळेत मांडायची आहे. नाथ परंपरेत 12.5 पंथ आहेत. जरा 2-3 नावं सांगतो, सगळं माझ्या पाठ नाहीये. अय्यपंथी, पागलपंथी, सीतानाथी, वृद्धिनाथी, संतोषनाथी, नटेश्वरी आणि कंथडनाथी. मला एक भूमिका मांडायची, ठिकाण आहे गहिनीनाथाच. इथे विद्यमान आचार्य होते मठाधिपती स्वर्गीय भाऊ. मग गादी वारकरी प्लस वेदाला जशी स्वरित आहेत तशी अभंगाला स्वरित आहेत. वेदाला जसं अंग आहे तसं अभंगाला अंग आहे. वेदाला जसा आघात आहे तसं अभंगाला आघात आहे. गाण्यात समेला जसा आघात आहे तसं अभंगाला आघात आहे. आणि साहित्य आणि व्याकरणाचा विषय मांडला तर भाषा विश्लेषण आणि भाषा विज्ञान दोन गट आहेत, भाषा विश्लेषण आणि भाषा विज्ञान. विश्लेषण म्हणजे दशक्रियेला पण तीच ओवी, कीर्तनात पण तीच ओवी, वास्तुशांतीला पण तीच ओवी, तेराव्याला पण तीच ओवी आणि भाषणाला उभा राहिल्यावर तीच ओवी किंवा वाटेल ते अघळ पघळ सांगत राहणे, याला म्हणायचं भाषा विश्लेषण. आणि भाषा विज्ञान म्हणजे पॅरामीटर लावणे. मला वाटलं स्वर कमी झालाय, वाटलं नाही. मला वाटलं कमी झालाय, वाटलं नाही. स्केलने स्वर मोजणे. स्वर मोजायला विज्ञानाची यंत्रणा निघाली आहे की कोणतं घर कमी आहे आणि कोणतं कमी आहे, याला स्केल म्हणायचं, याला मापन म्हणायचं. म्हणून मापनाच्या शैलीत अभंगाची भूमिका तुमच्या समोर मला कमी वेळेत मांडायची आहे. नाथ परंपरेत 12.5 पंथ आहेत. जरा 2-3 नावं सांगतो, सगळं माझ्या पाठ नाहीये. अय्यपंथी, पागलपंथी, सीतानाथी, वृद्धिनाथी, संतोषनाथी, नटेश्वरी आणि कंथडनाथी. मला एक भूमिका मांडायची, ठिकाण आहे गहिनीनाथाच. इथे विद्यमान आचार्य होते मठाधिपती स्वर्गीय भाऊ. मग गादी वारकरी प्लस काही बुवा असतात.